नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता येत्या नऊ तारखेला महिना होईल. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठीच सरकार आणि सारेच भिडले आहेत. म्हणजे या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत आठ नऊ लोकांना अटक केली आहे, परंतु सारा फोकस मंत्री, राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. बीड जिल्ह्यातील जवळपास सर्वपक्षीय आमदार मुंडेंच्या विरोधात आवाज उठत आहेत. मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू आहे. मुंडेंना अडचणीत आणण्याचा हा प्रयत्न विरोधकांचा दिसतोय. पण या या धुमश्चक्रीत मराठा योद्धा, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उडी घेतली आहे. म्हणजे जे मोर्चे निघाले संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्या मोर्चामध्ये जी भाषणं होत आहेत ती अतिशय आक्रमक भाषणं होत आहेत. त्या निमित्ताने मनोज जरांगे पाटलांनी उडी घेतली आहे. मनोज जरांगे पाटील परभणीच्या सभेत म्हणाले की आरोपींवर धनंजय मुंडे यांचा वर वरदहस्त आहे, त्यांचे गुंड देशमुख कुटुंबीच्या घरच्या लोकांना धमक्या देत आहेत. यापुढे अशा धमक्या मिळाल्या तर आम्ही त्यांना फिरू फिरू देणार नाही, मुंडेंना फिरू देणार नाही, अशी धमकी मनोज जरांगे पाटलांनी आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे देऊन टाकली. पण ती सध्या त्यांच्या अंगावर येत आहे. चार ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध पोलिसात अदखलपात्र गुन्हे दाखल झाले आहेत.
परळीमध्ये जो गुन्हा दाखल झाला आहे त्यानंतर मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत. जरांगे पाटील म्हणतात, जरांगे पाटील यांनी सर्व स्पष्टपणे धनंजय मुंडेंना ललकारलाय. पाटील म्हणतात, म्हणजे एकेरी भाषेत धनंजय मुंडेंना त्यांनी इशारा दिला आहे की तू मला खेटून चूक केली आहेस, तुमची संपूर्ण प्रकरणं काढू, आम्ही शांत बसणार नाही वगैरे वगैरे अशा भाषेत जरांगे पाटील म्हणतात की बघ, मी गुंडांना बोललो आहे, कुठल्या एका जातीला नाही. मराठा ओबीसी यांचा संबंध येतो येतो कुठं? मुंडे जातीय तेढ निर्माण करतायत असा आरोप जरांगे पाटलांनी केला आहे. कुणी जातीत तेढ निर्माण करत असेल किंवा काय चुकीचं आहे ते, पण या प्रक या प्रकरणाला एकूणच या लढ्याला जाती म्हणून निसता जाताना दिसत तसं होऊ नये. वाशिममध्ये मुंडे समर्थक रस्त्यावर आले होते, ओबीसी वंजारींनी मोर्चा काढला जरांगेंच्या विरोधात. तर एकूणच विषय, मुख्य विषय बाजूला पडण्याचा धोका आहे. मुख्य विषय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे याबद्दल सर्वांचंच एकमत आहे. पण ते सांगताना म्हणजे राजकारणी यातून राजकारण साधण्याचा प्रयत्न करतायत का अशी शंका या पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे आणि वक्तव्य येत आहेत पुढाऱ्यांची, त्यातून दिसत आहे. तसं होऊ नये. यात एक चांगली गोष्ट आहे की धनंजय मुंडे शांत आहेत. त्यांचं म्हणणं आहे तपास होऊन जाऊ द्या, तपास आल्यानंतर पाहू आपण. उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्या बैठकीत राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार, अजितदादा आता पण not reachable होते या विषयावर त्यांनी अजितदादा काही बोललेले नाहीत. काय बोलतात ते त्याकडे लक्ष नाही. पण एकूणच मनोज जरांगे पाटील यांनी या विषयात उडी घेतल्यामुळे वाद वाढलेला दिसतोय. काय होणार एकूण प्रकरणाचं? कमेंट करा. नमस्कार.